अर्धा पाऊण तासाचं.
गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसं आहेत सगळे? मस्त असणार. चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर गावाकडे आले मी, सासरी गेलेले होते, दोन दिवस राहिले. मग नंतर तिथूनच एक लग्न होतं आत्याच्या मुलग्याचं, सो तिकडे निघाले आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, खूप मजा येईल.
मोठं आहे की. होय, एवढंच आहे म्हणे भाडं ह्याला पण आणि त्याला पण. तीस तीस हजार.
Turn left.
हे काय माणसं थांग पत्ता लागायची सगळे. वाव, बाहुबलीचं दर्शन. निर्मल बंकापुरे, टिंकूंचं पण आडनाव बंकापुरेच होतं, बोरगावचे. एवढं मोठं आहे हे.
तुम्ही उतरा, मला गाडी चालू करायची.
विवाह विवाह म्हणजे दोन जीवांचे मधुर मिलन. सनई चौघडे.
ॲक्च्युली मम्मी, वहिनी वगैरे सगळेच आधी पोचलेले होते, त्यामुळे हळदीचं वगैरे कार्यक्रम सगळंच ते अटेंड केलेलं होते. आम्हाला थोडंसं वेळ झाला, कारण परत नागावरून तिकडून इकडे यायचं म्हटल्यावर तरी खूप वेळ जातो. मग फक्त म्हटलं की आपल्याला अक्षताच्या टायमिंगच आपल्याला मिळतील, सो त्यासाठी आले इथं. सगळे जेवायला गेलेले होते ऑलरेडी, त्यामुळे आम्ही पण डायरेक्ट जेवायला गेलो. जेवण करून मगच आले इथे. तर ॲक्च्युली हा संगीतचा कार्यक्रम सुरू होता. लग्न खरंच खूप छान पद्धतीनं अरेंज केलेलं आहे आणि वेल मेंटेन आहे तसं बघायला गेलं तर, आणि मॅनेजमेंट खरंच खूप आवडलं मलाही. सो ॲक्च्युली तिथंच असं स्वरांग असं संगीतचा कार्यक्रम ठेवलेला होता. त्यात वहिनी माझी तीही खरंच खूप छान गाते. सो सगळ्यांचं फरमाईश अशी होती. आता गावातले सगळेजण खूप जण आलेले होते, तर तेही सगळे म्हणाले लागले की स्नेहल तू एक गा म्हणून. सो त्यासाठी तीही गेली. एक छान मस्त असं दोन गाणं खूप छान गायलेले आहे. आता ते ॲक्च्युली कॉपीराईटमुळं मला इथं ते मेन्शन करता येत नाहीत किंवा त्याचं व्हॅल्यूम वगैरे देता येत नाहीत किंवा सॉन्ग वगैरे मी ऐकू शकत नाही. बट मी शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की टाकेन किंवा इंस्टाग्राम फॉलो करा, मी इंस्टाग्रामवरही नक्की टाकेन. खूप भारी, एक नंबर स्टेटस वगैरे ठेवलेले होते मी. सगळ्यांचं एवढं कमेंट वगैरेही आलेलं होतं, मला खरंच खूप भारी वाटलं.
कहाँ हमारी तकदीर में था आप सबसे मिलना, मिला ना. ये हुनर तो हमें आज वक्त की मेहरबानी ने दिया है. ये हुनर तो आज हमें वक्त की मेहरबानी ने दिया है. अशा One and only Saraf Kalamanch.
धर्मतीर्थे चतुरारिका श्रेणिका महामंडलेश्वर एक पूर्ण ऋषी आरिका श्रावक.
एकूण सात मंगलाष्टके होती. दोन.
नमो वच्छायाणं नमो लोये सवसाहुणं एसो पंच नमोकारो.
युक्तो प्रवर्गां तदा धर्मसौख्यसुधा च चैत्यमखिलं चैत्यालयं शालयं प्रोक्तं च त्रिविधं चतुर्विधमपि कुर्वन्।
कुर्वन्तु ते मङ्गलं शुभमङ्गल सावधान शुभमंगल सावधान.
नाभीयारुचिना प्रशस्तिविधिना ज्ञात्या चतुर्विंशति श्रीमन्तो भरतेश्वरा प्रभृतयो ये चान्तिनो द्वादश।
विष्णु प्रतिविष्णु नागधरा सप्तोत्तरा विंशति त्रैकाले प्रतिता सृष्टि पुरुषा कुर्वन्तु ते मङ्गलं शुभमङ्गल सावधान शुभमङ्गल सावधान.
ज्योतिर्वन्तिर्भावनामयमहे वीरोत्कुलाद्रोस्थिता जम्बूशाल्मलिचैत्यशाखिशुतता वक्षागिर्योप्यादशा।
विश्वाकार गिरौ च कुण्डलनगे दीपे च नन्दीश्वरे शैले मनुजोत्तरे जिनगृहा कुर्वन्तु ते मङ्गलं शुभमङ्गल सावधान शुभमङ्गल सावधान. शेषाणा प्रभृतौ जयन्ति शिखरे निमेश्वरा साङ्गतो निर्वाणा वनय प्रसिद्ध विभवा कुर्वन्तु ते मङ्गलं शुभमङ्गल सावधान
स्वाहा. ठेवा खाली, पाटावर ठेवा. हात जोडा दोघं जण. तर्पणं पेटिका मंत्रे कुसुमाक्षी चंदने मिश्राम पूर्ण पाणीभ्यां कुर्वन्तु परमेष्ठिनः. ओम अरप्रवेश संतर्पयामि. ओम ह्रीं सिद्धप्रवेश संतर्पयामि. ओम ह्रूं आचार्य प्रवेश संतर्पयामि. ओम ह्रूं उपाध्याय प्रवेश संतर्पयामि. ओम ह्रीं अर लवंगगंधाक्षतशालिराजं शृंगारमाग्नं विहितं जुहोमि. ओम ह्रीं अरध्यभ्यः स्वाहा. ओम ह्रीं सिद्धेभ्यः स्वाहा. ओम ह्रीं सूर्यभ्यः स्वाहा. ओम ह्रीं पाठकेभ्यः स्वाहा. ओम जिन धर्मेभ्यः स्वाहा. ओम जिनागमेभ्यः स्वाहा. ओम जिन चैत्य.
अखियां मिला के चन्ना पावे जुदाई वे, अखियां मिला.
ॲक्च्युली पूर्ण लग्न संगीतमय होतं, त्यामुळे ना एवढं मला हाईड करावं लागलं ना आणि एडिटिंगला खरंच खूप वेळ द्यावं लागलं. त्यामुळे थोडासा व्हिडिओसुद्धा आपला लेटच येत आहे, कारण प्रत्येक क्षणाला जे सॉन्ग लावावं लागतं ना तर ते खरंच खूप भारी वाटत होतं. मंगलाष्टक जेव्हा मी ऐकत होते ना, खरंच म्हणजे त्या मुलगीला किंवा त्यांच्या आईला किती असं मन भरून आलं असेल ना, खरंच अक्षरशः माझ्या तर डोळ्यात पाणीच आलं. एवढं छान मंगलाष्टकं वगैरे झाले. आता मी मुलांची साईडची म्हणजे आत्याचा मुलगा, तरीही माझ्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे आपल्या घरी एक मुलगी येणार म्हणून एक गोष्ट आनंद होतोच आपल्याला, बट खरंच माझ्याही डोळ्यात पाणी आलं. सो ही सगळी आमची फॅमिली होती जे फोटो काढलेले होते. तर हे रुखवत होतं, रुखवतामध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी देतात. रुखवती खरंच खूप छान पद्धतीने सगळं दिलेलं होतं, बघून असं खरंच खूप छान वाटत होतं. म्हणजे नवीन नवीन आयडियासुद्धा येत जातात. आणि हे ॲक्च्युली लग्न होतं म्हणजेच महाराष्ट्र आणि कर्नाटक, म्हणजे आम्ही महाराष्ट्रामध्ये कर्नाटकची मुलगी होती, सोलो मॅरेजच आहे, पण खरंच खूप छान पद्धतीनं सगळं अरेंजसुद्धा केलेलं आहे. रुखवत खरंच खूप छान झालेलं आहे. जेवण तर विचारूच नका, आल्याला मी तर जेवायलाच गेले आणि मग नंतर इकडे आले, कारण खूप वेळ झालेला होता, त्यामुळे डायरेक्टली जेवण करूनच इकडे आले. सो चला मग, आणि ॲक्च्युली आता लग्न झालेलं आहे, निघू आता. आणि अजून आपल्याला खूप काही गोष्टी आहेत. ॲक्च्युली दुधगावची पंचकल्याण पूजा आहे, तिकडेही आपल्याला जायचं होतं.
अजून एकदा आवाज गेला नाही.
लाल माझा चेंडू, छोटा माझा बंडू, खेळताना वाटते छान. लाल माझी कुंकू, लाल माझी रिबीन, डोक्यात फुलही छान.
झालं. झोपलं बघ ते.
हे झोपलं आता.
झोपलं.
हम्म? आवाज छान.
गिरमलवाड्यात जाऊ दे, गिरमलवाड्यात जाऊ दे.
खुर्चीला पण धाव जाऊन दे की.
कुठे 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 चिला. हा हा. हा हा दे जा, दे जा. हा हा. हळूच हळूच उठाने जा. हा हा.
बाबा कोणाच्याकडे देऊ ग बाई आता?
तूच घ्याय सदरगाला जा.
लई वांट झालंय, लई आवट झालंय बाई. असलं काय आगाऊपणा बसली चालत नाही.
जा.
ए, तिकडे मुलांच्याकडे जरा द्या की. वर वर प्रीतम दादा त्यांना कुठं आहेत की द्या.
काका काका फिरवून आणते की सुजाचा पोरगा आहे. काका फिरवून आणते.
हा, काकांच्याकडे जरा द्या, फिरून आणजा म्हणून. गाडीवर.
गाडीवर फिरून
गाडीवर फिरून आणजा म्हणून सांग.
त्याला कानात सांग की, कानात सांग की, कानात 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 सांग म्हणाव की.
तुमच्या मामाला गाडीवर न्यायचं म्हणून. तुमच्या मामाला गाडीवर फिरून आणजा म्हणून सांग.
हम्म.
मामाला गाडीवर फिरून आणजा म्हणून सांग. जा की. मामाला गाडीवर फिरून आणजा म्हणून सांग.
हम्म.
ए, पट्टू मामाकडे दे.
गेला.
ए, डोकं खाली.
अरे आलं का नाही बाळ? कुठे गेलं? मी व्हिडिओ घेतो जरा झालं.
राजाला राजा लट्टू झालाय. ए बट्ट्याकडे जा की कोण तर.
कोणाला तरी अजून बघतो वाटतं. हा थांबा शांत. आता होय, कायच पडलेलं नाही.
बाळाचं काय पडलं नाही त्यांना.
हा या द्या आजीला.
आजी मांडी मोठा केली बाई, आजी मांडी मोठा केली बाई.
आजी.
बाटली आणजा की ग, बाटली गरम दूध.
तरी आमच्या दादाच्या लग्नात हे काहीच राहिलं नव्हतं.
छोटा मोठा होता. दम निघाला त्यांना.
त्याला झोप आले, झोप आले.
राजू.
श्रीश.
अरे आत्ताच डान्स करायला सुरुवात केलेलं होतं आणि हे हळदीचं पाणी यार खरंच खूप म्हणजे ॲक्च्युली ना काय झालं होतं की पूर्ण दिवसभराचं शेड्यूल बिझी होतं. परत आम्ही नंतरनं लग्न करून येऊन परत नंदेकडे किंवा दुधगावची पंचकल्याण पूजा सुरू होती, सो तिकडे करून मी जस्ट आलेले होते आणि थोडीशी हळदसुद्धा झालेली होती. नाहीतर अजून खूप छान मोठा blog वगैरेही आपला झाला असता किंवा ऑलरेडी ही खेळायला सुरू झालेली होते. फोन वगैरे येत होते, म्हटलं की चालू करा, आम्हाला अजून यायला वेळ लागणार म्हणून. तर हे ॲक्च्युली म्हणून थोडंसं आपलं हे blog ही कमीच झालं. तर ॲक्च्युली हे हळदीचं खेळल्यामुळे ना की इथंच स्टॉप करावं लागलं आणि आता जाऊन परत उद्या सकाळी पुण्याला निघायचं होतं, म्हणून म्हटलं की चला आता इथेच थांबू सगळं आणि निघू. सो blog कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला लग्नाचा तर नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण ना की सगळंच म्हणजे मजा मस्ती, डान्स, रडणं, रडूही आलं किंवा हसणंही, सगळ्याच गोष्टी ह्या आपल्या ब्लॉगमध्ये झालेल्या आहेत. सगळं मिक्स कंटेंट झालं आहे असं मला तरी वाटतं. सो चला थांबू तिथे, तोपर्यंत काळजी घ्या. लॉट्स ऑफ लव्ह फ्रॉम नाईकांची सोनाली.